आजची रेसिपी आहे कडवे वालाचं बिरडं.
आज मी बनवते वालाचं बिरडं पारंपरिक पद्धतीचं. हां, हे बघा आता हे वाल आहे ना, रात्री मी आता ते सालून झालेले आहेत माझे, मी रात्री भिजत टाकले होते.
हं. हं.
हां, नंतर भिजले का एक एक दाणा असा सोलून घ्यावा लागतो. बघा असे असे सालल्यावर असे होतात ते. हे बघा असे हे सगळे सोलून घ्यायचे. हां, दाणे. आणि नंतर त्यासाठी मसाला करायचा. एक मोठा कांदा घेतला, पाववाटी खोबरं घेतलं, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं घेतलं, एक टोमॅटो घेतला, थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर आणि मीठ.
हं. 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 हं.
पण आता कोथिंबीर नाही आहे. हां, कोथिंबीर संपली आपली, आता मी असंच करणार आहे.
ठीक आहे ना थोडं. हां.
नाही, कोथिंबीर खूप महाग आहे, साठ रुपयाला जुडी आहे.
हो ना, किती महाग आहे कोथिंबीर.
एक तर पावसामुळे सगळंच महागलं आहे आता.
संध्याकाळी घेऊन येऊ.
आता हा सगळा मसाला भाजून घ्यायचा. हवा खूप येते ना.
मसाला भाजून मिक्सरमधून काढायचा.
हां, मसाला छान भाजून घ्यायचा, लालसर कांदा करून घ्यायचा चांगला.
हं. हो.
आणि ओलं खोबऱ्याने ना अजून टेस्टी होते ही भाजी, त्यामुळे ओलंच खोबरं होतं ना.
हो, आपल्याकडे असतं ओलं खोबरं फ्रीजमध्ये.
हां, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवल्यावर कडक होतं ना, मग मी काय केलं, पाण्यामध्ये ठेवलं थोडा वेळ.
हां.
ते पाण्यामध्ये ठेवल्यामुळे लगेच मऊ होतं मग ते.
हो.
जास्त गरम व्हायला लागलं ना, पाऊस नाही तर आज.
हो, पाऊस असला का?
आज जरा उघडला आहे पाऊस. मसाला पूर्ण भाजायचा.
अच्छा.
ते आज एक तेवढीच रेसिपी दाखवणार आहे ना आपण बघा.
हम्म.
आणि ते बिरडं कसं आहे, भातावर पण खाता येतं, भाकरीबरोबर पण खाता येतं. झाला तांबूस झाला आता कांदा,
हवा येते मस्त ना किचनमध्ये.
पण गॅस दिसतो ना.
हो, फ्रेश आहे आज बरं, पाऊस वगैरे नाही आहे ना, फ्रेश वाटतंय.
छान वाटतंय.
खोबरं,
आलं लसूण पण टाकून घ्यायचं त्याच्याबरोबर. याच्यामध्ये कोणी गूळ पण टाकता भाजीमध्ये, कोणी कोकम पण टाकता आंबट गोड करायला.
हम्म. कांदा, खोबरं आणि लसूण, आलं लसूण, कांदा खोबरं आलं लसूण.
पण भाजी एकदम टेस्टी लागते. आलं लसूण पेस्ट, आलं लसूण घेतलंय.
कोणी काय टाकतं? गूळ,
गूळ टाकता, कोणी कोकम टाकता, कोकणातले लोक कोकम पण टाकतात, म्हणजे गोड गोड आंबट.
कोकम.
पण ही भाजीच इतकी रिच लागते ना, म्हणजे ज्यांच्या तोंडाला चव नसेल ना त्यांनी ही भाजी करायची.
छान लागते, मस्त भाजी खूप छान लागते. हो, सुकी पण किती छान लागते, खोबरं पेरून असं ओलं खोबरं पेरून नाही का सुकी भाजी करतो.
आता पुढच्या वेळेस आपण काय करू, याचा याचा पुलाव करू ना तेव्हा दाखवू, म्हणजे तेव्हा ते भिजवलेले कसे चालायचे वगैरे ते पण दाखवेल मग मी.
हो हो, पुलाव पण किती छान लागतो, रिच टेस्ट लागते है ना एकदम.
हां, आता मी हे काढून गार करते आणि मसाला करून घेते.
हं. हो हो चालेल.
हे बघ आता मसाला गार झाला आहे. हां, सगळा मसाला मिक्सरच्या भांड्यात घेतला आणि हा टोमॅटो आहे ना हा पण याच्यामध्ये टाकायचा.
हं, हं.
आता हे वाटून घेते मी आणि फोडणी देऊ लगेचच.
हो,
हे बघ आता हे वाटण तयार झालं माझं. हां, आता हे काय आपला मसाला तयार झाला.
कुठे दाखव? हं,
आता याच्यात दोन चमचे तेल टाकले मी, त्याच्यामध्ये थोडा हिंग टाकायचा कारण ते जड असतात ना पचायला, आणि कढीपत्ता टाकायचा
हं. हो, हिंग कढीपत्ता.
आणि हा मसाला परतायचा.
हं. हिंग कढीपत्ता तेलामध्ये आणि मग मसाला परतून घेतो त्याचा.
हां, मसाला परतायचा चांगला, तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा.
हं.
आणि कच्चा टोमॅटो कच्चा आहे ना, म्हणजे कच्चा पण जाऊ द्यायचा टोमॅटोचा पण,
हा, किती वेळ परतवायचा हा?
जरा कोरडा होतो होत आला का तो, मग त्याच्यामध्ये लगेच ते टाकायचं, मसाले टाकून घ्यायचे.
हं.
हे बघ आता, हे बघ आता मसाल्याला तेल सुटलं बघ, छान कोरडा झाला ना आता.
हं.
आता त्याच्यात हळद टाकायची,
वाव, किती मस्त स्मेल येतोय.
तिखट दोन चमचे तिखट टाकते.
एक चमचा थोडीशी काश्मीरी तिखट टाकते, धने पावडर टाकते. त्याच्यात जास्त मसाले पण नाही राहत. गरम मसाला पण थोडासा टाकायचा, जास्त नसतो टाकायचा. नाही तर मग उग्र होते ती भाजी मग अजून. हे बघा, कडव्याला टाकून दिले आता.
अरे वा, कडवेवाल सोललेले, भिजवून सोललेले कडवेवाल.
छान वास येतो लगेच ना, त्याला एक वेगळीच टेस्ट असते भाजीला ना, रिच होते भाजी एकदम.
हम्म. हो.
आता याच्यात पाणी टाकते.
जेवताना लिंबू घ्यायचं है की नाही?
हां, आता याच्यात पाणी टाकते.
हां.
हां, आणि एक शिट्टी काढून घेते. हां,
पाणी. हां.
हे बघा, अशा प्रकारे आपलं वालाचं बिरडं तयार. हे तुम्ही भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता, कशाबरोबरही टेस्टी लागतं. आणि तोंडाला चव नसेल त्याच्या त्याच्या तोंडाला चवच येते, इतकं छान भाजी होते हे.
वाव. हो. आणि वरून लिंबाची फोड घ्यायची.
हां.
भात, भाकरी, चपाती कशाबरोबर तुम्ही खाऊ शकता है ना?
हं. हं.
मस्त.